नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आजपासून आपण टिफिन सिरीज सुरू करत आहोत. लहान मुलांच्या डब्याला काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न असतो, तर त्यामुळे आजपासून मी एक टिफिन सिरीज सुरू करते ज्यामध्ये सोपे सोपे पदार्थ आणि पौष्टिक आणि तितकेच चविष्ट असे पदार्थ आपण यामध्ये पाहणार आहोत. तर Archana's Kitchenला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तर आज आपण पाहतोय अतिशय मऊ लुसलुशीत असे डाळ तांदळाचे आप्पे. तर इथं मी मिक्स डाळ डाळ तांदळाचे आप्पे बनवत आहे. तर त्यासाठी एक ग्लास सेट केलेला आहे, तर त्या ग्लासाने आपण सगळं मोजमाप करून घेणार आहोत. तर इथे मी साधारणपणे एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ कुठल्याही कंपनीचा, कुठल्याही ब्रँडचा किंवा कुठलाही तांदूळ, रेशनचा तांदूळ देखील इथे तुम्ही वापरू शकता. सेम ग्लासने पाव ग्लास इथे आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. सेम ग्लासने पाव ग्लास पिवळी मुगाची डाळ घ्यायची आहे. डाळींचं प्रमाण तुम्ही थोडंफार तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना सेम ग्लासने इथे मी पाव ग्लास तूर आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. तूर आणि मसूरची डाळ ही आम्ही मिक्स करून ठेवतो, त्यामुळे मी इथे तूर आणि मसूरची डाळ पाव ग्लास घेतलेली आहे. सोबतच इथे पाव ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मेथी दाणे आपल्याला टाकायचे आहेत. एक चमचा मेथ्या टाकल्यानंतर ना हे मिश्रण किंवा डाळ तांदूळ अतिशय स्वच्छ असं आपल्याला दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये धुतल्यानंतर ना याला सहा ते सात तास आपल्याला चांगलं भिजवत ठेवायचं आहे. तर सहा ते सात तास भिजवून घेऊयात. डाळ तांदूळ इथे सहा ते सात तासानंतर ना अगदी छान असं भिजलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधनं बारीक असं वाटून घेऊयात. तर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला थोडं थोडंसं डाळ तांदळाचं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यातलंच पाणी टाकून आपल्याला अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी इडली डोसाचं पीठ बनवतो अगदी त्याचप्रमाणे पीठ आपल्याला याचं बनवायचं आहे. फक्त वाटताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका शक्यतो. तर इथे मी हे व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने बाकीचं सगळं देखील पीठ मी याचं तयार करून घेणार आहे. तर इथं आपलं सगळं पीठ तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला एक दोन ते तीन मिनटं आहे ना एकाच डायरेक्शनने आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे जे पीठ आहे ते हलकं तयार होतं आणि फर्मेंट व्हायला लवकर मदत होते. तर यामुळे आपल्याला या पद्धतीने एक दोन ते तीन मिनटं छान असं एकाच डायरेक्शनने आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यानंतर याला फर्मेंट होण्यासाठी एक दहा ते बारा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे किंवा एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. सध्या थोडे थंडीचे म्हणजेच पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे पीठ लवकर आंबत नाही, त्यामुळे एक दहा ते बारा तास तुम्ही उबदार जागी ठेवा. पीठ बघू शकता अगदी छान असं आपलं आंबलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळची ही वेळ आहे, अगदी छान पीठ आंबून तयार झालेलं आहे. आता इथं मी या सर्व पिठाचे आप्पे बनवणार आहे. त्यासाठी इथे मी या सगळ्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. तुम्हाला जर जितकं पीठ लागत असेल तितकं पीठ तुम्ही बाजूला काढून त्यामध्ये मीठ तुम्ही टाकू शकता आणि बाकीचं झाकून ठेवू शकता. आता याला अजून पौष्टिक करण्यासाठी यामध्ये भाज्या वापरायच्या आहेत. तर इथे मी फक्त गाजर आणि कोथिंबीर वापरत आहे. जर तुम्हाला अजून दुसऱ्या कुठल्या भाज्या वापरायच्या असतील, जसं की कांदा आहे, टोमॅटो आहे, ढोबळी मिरची आहे, बारीक किसलेला कोबी आहे, या सगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये बारीक चिरून किंवा किसून वापरू शकता. मुलं जर दुसऱ्या कुठल्या भाज्या खात नसेल तर त्या देखील भाज्या तुम्ही यामध्ये बारीक किसून किंवा चिरून टाकू शकता. तर हे आप्पेचं पीठ आपलं तयार आहे. आप्पे करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण पहिलाच घाणा आहे, पहिलाच आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि सगळीकडे आपल्याला हे आप्पेचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी थोडं थोडंसं आप्पेचं पीठ टाकून याला आता झाकण लावून आपल्याला व्यवस्थित एक चार ते पाच मिनटं किंवा छान वरची बाजू अगदी सुकेपर्यंत आपल्याला हे स्लो फ्लेमवर छान असे शेकून घ्यायचे आहेत. तर झाकण काढून बघूयात. तर मस्त आप्पे जे आहेत ना अगदी टम्म फुगलेले आहेत. थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि बाजू पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने पण हे आप्पे अगदी छान असे सोनेरी रंगावर आपण शेकून घेऊयात. तर याच पद्धतीने सगळे आप्पे पलटून घेते आणि मस्त असे आपण दुसऱ्या बाजूने पण सोनेरी रंगावर छान असे शेकून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. तर हे आप्पे चवीला इतके छान लागतात, अतिशय मऊ होतात. तुमच्या घरात जर अगदी एक ते दोन वर्षाचं लहान बाळ देखील असेल ना, तर तो देखील हे आप्पे खाऊ शकतो, इतके छान मऊ होतात. तर दुसऱ्या बाजूने पण झाकण लावून याला चार ते पाच मिनटं छान असं मंद गॅसवर शेकून घेऊयात. तर मस्त आप्पे इथे आपले तयार झालेले आहेत. बघू शकता दोन्ही बाजूने सुरेख असा सोनेरी रंग आलेला आहे. आप्पे लगेच काढूयात आणि थंड करून घ्यायचे. थंड करून मग ते आपण लहान मुलांच्या टिफिनमध्ये हे भरणार आहोत. तर मी हे आप्पे थंड केलेले आहेत. थंड केल्यावरच आपल्याला जे काही पदार्थ आहेत ते डब्यामध्ये भरायचे आहेत. तर यासोबत मी ओल्या नारळाची चटणी देखील केली होती. तर खूप छान होतात हे आप्पे. एकदा हे लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही नक्की करून बघा, नक्की त्यांना खूप आवडतील. आतनं पण तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे हे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा.